नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. देशभरातील शेतकऱ्यांच्या पिकाला स्वामीनाथन आयोगानं सुचवलेला हमीभाव मिळावा आणि विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन करत शंभू सीमेवरील दिल्लीकडे जाण्यासाठी कूच केली होती, पण हरियाणा पोलिसांनी त्यांना तिथेच रोखलं. असं असताना खानोरी आणि शंभू या दोन्ही सीमेवरती गेल्या अकरा महिन्यापासून विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू असून या आंदोलनानंतर मागण्या मान्य होत नसल्यामुळे शेवटी शेतकरी नेते जगजीत सिंग डल्लेवाल यांनी उपोषणाचं हत्यार उपसलं आणि आज शुक्रवार दिनांक अठरा जानेवारी रोजी या उपोषणाला तब्बल चोपन्न दिवस पूर्ण होत आहेत. त्यांची प्रकृती आता ढासळत असून उपचार देखील घेण्यासाठी त्यांनी मनाई केली आहे. अशातच जगजीत सिंग डल्लेवाल यांचं काही बरं वाईट झाल्यास त्याला पूर्णपणे केंद्र सरकार जबाबदार असेल अशी भूमिका आता शेतकरी नेत्यांनी घेतली आहे. यालाच अनुसरून महाराष्ट्रातील अकोला शहरातील वेदनंदनी येथे शेतकरी नेते तथा किसान ब्रिगेडचे संस्थापक प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वात पाचशेहून अधिक शेतकऱ्यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला असून या ठिकाणी एकवीस जानेवारी पासून पाचशेहून अधिक शेतकरी एकत्रित उपोषण देखील करणार आहेत. प्रकाश पोहरे यांनी सांगितलं की शेतकरी नेते जगजीत सिंग डल्लेवाल यांची प्रकृती ढासळत असून त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही हे उपोषण करत आहोत. पुढे बोलताना ते म्हणाले की राज्य सरकारने केंद्र सरकारला विनंती करून शंभू आणि खानोरी सीमेवरती होत असलेल्या आंदोलनाच्या मागण्या मान्य कराव्या आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा. त्याचबरोबर राज्य सरकारने देखील केंद्र सरकारकडे स्वामीनाथन आयोगाने सुचवलेल्या हमी भावाबद्दल आग्रही राहावे असे देखील प्रकाश पोहरे यांनी सांगितले. आपण थोडक्यात जाणून घेऊयात कोण आहेत प्रकाश पोहरे. महाराष्ट्रातील एकवीस जिल्ह्यात प्रसारित दैनिक देशोन्नती, दैनिक राष्ट्रप्रकाश हिंदी आणि साप्ताहिक कृषकोन्नती प्रिंट आणि डिजिटलचे मुख्य संपादक. शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे चौदा वर्ष सक्रिय कार्यकर्ते, कृतिशील आंदोलक. त्या दरम्यान त्यांना अनेकदा अटक झाली आणि तुरुंगवारी देखील करावी लागली. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या काळात झालेल्या बहात्तर हजार कोटीच्या कृषी कर्जमाफीचे जनक. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांचा प्रश्न न्यायालयीन लढ्याद्वारे लढवून त्यांना एक लाख रुपये मदतीचा निर्णय मिळवून देणारे हेच प्रकाश पोहरे. अवैध सावकारी विरोधी कायद्याचे जनक, किसान ब्रिगेडचे संस्थापक.
पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनचे संस्थापक अध्यक्ष. त्या माध्यमातून शेतकऱ्यांचे चारशे गट आणि चाळीस शेतकरी उत्पादक कंपन्याद्वारे आठ हजार शेतकऱ्यांचा ऐंशी हजार एकरावरती सेंद्रिय उत्पादने घेऊन एम ओ एम ह्या कंपनीची स्थापना. वेदनंदिनी कृषी पर्यटन आणि निसर्गोपचार केंद्राचे शिल्पकार. महाराष्ट्रात मुंबई, पुणे आणि मध्य प्रदेशसह चौवेचाळीस शाखा आणि पाचशे कोटीच्या वर ठेवी असलेल्या निशांत मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष. वाणिज्य पदवीधर, चार तांत्रिक डिप्लोमा, सेंद्रिय शेतीचा डिप्लोमा देखील त्यांनी पूर्ण केला आहे. प्रहार या प्रभावशाली स्तंभाचे लेखक, तीसच्या वर पुस्तके प्रकाशित आणि प्रखर वक्ता आणि सामाजिक सुधारणाकार, कोरोना षडयंत्र उघड करणारे कृतिशील आंदोलक. त्या दरम्यान स्थापित युनिव्हर्सल हेल्थ ऑर्गनायझेशन अर्थातच यू एच ओ आणि awaken India movement A I M चे संस्थापक सदस्य. अडतीसच्या वर देशाची भ्रमंती करणारे भ्रमणकार. त्याशिवाय माजी राष्ट्रपती प्रतिभाताई सोबत ब्राझील, मेक्सिको, चिली, आफ्रिका या देशांचा चौदा दिवसीय दौरा त्यांनी पूर्ण केला. चाळीसहून अधिक प्रतिष्ठित पुरस्कारांनी ते सन्मानित देखील झाले आहेत. महाराष्ट्र संपादक परिषदेचे संस्थापक अध्यक्ष, इंडियन लँग्वेज न्यूजपेपर असोसिएशन अर्थातच इल्नाचे राष्ट्रीय अध्यक्ष. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न नेमके काय आहेत आणि ते कशा पद्धतीने सोडवले जातील या संदर्भात देखील प्रकाश पोहरे यांनी आपलं मत मांडलं आहे.
आज कधी नव्हे तेवढा शेतकरी अडचणीत आलेला आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून तो जे काही उत्पादन करतो, त्याच्यात सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा ऊस असेल किंवा अजूनही इतर कुठल्याही गोष्टी, म्हणजे काही करा, आज शेतीमध्ये तोटा हा ठरलेला आहे, कारण त्याला भाव मिळत नाहीत आणि भाव न मिळण्याची कारणं जी आहे ती केंद्र सरकार जी आयात करते आहे, जसं आता तुरीची आयात झाली, हा चना आता आयात होतोय, इतरही सर्व गोष्टी आयात करणं सुरू आहे, तेल आयात करणं सुरू आहे. या सगळ्या संदर्भामध्ये राज्य सरकारने हस्तक्षेप करावा आणि जाऊन केंद्र सरकारला विनंती करावी. आणि याच्यामध्ये जोपर्यंत ह्या गोष्टी होणार नाही शेतकऱ्यांना भावच मिळणार नाही आहेत. तर त्यामुळे आणि जर ते तसाच होत असेल तर मग कमीत कमी जी काही ही आहे म्हणजे आधारभूत किंमत आहे आणि बाजारात असलेली जी किंमत आहे त्याच्यामध्ये जी तफावत पडते तर तो जो भावाचा फरक आहे म्हणजे भावांतर जे आहे ते तरी कमी आणि राज्य सरकारने द्यावं ना. म्हणजे मध्यंतरी मध्य प्रदेश सरकारने हे सगळं केलं होतं तर कमीत कमी महाराष्ट्र सरकारला हे करायला काय हरकत आहे. त्याचबरोबर दुसरं असं आहे की जी काही शासकीय खरेदी यांनी सांगितलेली आहे आपल्या सोयाबीनची किंवा याची, तर तीसुद्धा ब- ब- सातत्याने रेंगाळत राहते. कधी बारदाना नाही तर कधी माणसं नाही तर कधी आदेश नाही. अशा पद्धतीने हे जे आहे याच्यामुळे शेतकऱ्यांचा प्रचंड असा तोटा होतो. तिथंच ठरावं लागतं. पाच पाच सहा सहा दिवस बिचारे थांबतात ट्रॅक्टर घेऊन, किंवा कोणाचे भाड्याचे ट्रॅक्टर असतात त्याचं भाडं द्यावं लागतं. तर हे अत्यंत चुकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत. किमान ज्या गोष्टी हातात आहेत सरकारने त्या तरी कराव्यात राज्य सरकारने. दुसरी गोष्ट असं आहे की जे काही जैविक शेती मिशन महाराष्ट्रामध्ये आम्ही चालू केलं होतं या सगळ्या संदर्भामध्ये आणि खूप त्याची चांगली प्रगती होती, ती सुद्धा बाब कृषी मंत्र्यांनी एकदा समजून घेतली पाहिजे. आणि जैविक शेती मिशन जे रेंगाळलं आहे किंवा काही त्याचं काही गती नाही आहे महाराष्ट्रात, आमचं विदर्भाचं तर सहा जिल्ह्याचं आम्ही खूप चांगलं केलेलं आहे, चालू आहे, त्याच्यातही ग जर शासनाने लक्ष घातलं तर त्याला गती मिळेल. तर ह्या एका याच्यामध्ये सगळ्या याच्यातल्या आहेत. आणि दुसरं सगळ्यात अजूनही गंभीर बाब अशी आहे की ज्या कृषी निविष्ठा असतात त्या कृषी निविष्ठांवर जो काही जी एस टी आहे तो तो शेतकऱ्यांना तो जी एस टी परत मिळत नाही आहे, कारण शेतकऱ्यांवर इन्कम टॅक्स नाही आहे. नाही तर गोष्ट अशी आहे की यांनी जर इकडे खरेदी करताना जर यांना जी एस टी लागत असला तर मग इतर खर्च जो काही आणतात किंवा जे काही विकत आणतात शेतकरी त्याच्यातला जी एस टी आणि तफावत तुलना होऊ शकते, ते त्यांना क्रेडिट मिळून त्याचं हे, पण तसं नाही आहे. तर कमान ज्या कृषी निविष्ठा आहे त्याच्यावरचा जी एस टी म्हणजे तुम्ही ट्रॅक्टरवर अनुदान देता, मुळात तर ती अनुदानच चालू नाहीत कृषी अवजारांवरची, ते अवजार ती ती जवळपास अनुदान गेले दोन वर्ष झाले थांबलेलीच आहे असं म्हटलं तरी चालते, किंवा त्याला काही गती नाही आहे. म्हणजे मी स्वतःच सांगतो ना की माझ्या शेतावर मी स्प्रिंकलरचा सेट घेतला, त्याला सहा महिने झाले आणि त्याचं अजूनही अनुदान मिळालेलं नाही आहे. ते म्हणतात की नाही आदेश नाहीत, पैसे नाहीत. तर हे जे काही चाललं आहे नुसतं फक्त बोलाचीच कडी बोलाचंच भात, हे सगळं बंद झालं पाहिजे. आणि ह्या सगळ्या ज्या काही योजना आहे शासनाच्या, आणि हे दिसत आहे ना बजेटमधूनच सातत्याने पैसा कृषीवर कमी केला जात आहे, तर त्याच्यामुळे जी काही आहे ही अशी सगळ्या गोष्टी कृषीमंत्र्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घालायची गरज आहे. या सगळ्या संदर्भामध्ये बैठका घेणं, त्या संदर्भामध्ये समजून घेणं, शासनावर तेवढा हे करणं. आणि आता जे काही कृषीमंत्री आलेले आहेत माणिकरावजी कोकाटे, हे अत्यंत चांगले आणि या संदर्भातले अभ्यासूची कृषीमंत्री आहेत आणि निश्चितपणे त्या या गोष्टीमध्ये फरक पाडू शकतात. मला माहिती आहे की राज्य सरकारकडे पैसा नाही आहे, परंतु कमीत कमी त्याचं व्यवस्थित नियोजन केलं तर त्याच्यामध्ये चांगला फरक पडू शकतो, एवढंच मला या संदर्भात सुचवायचं आहे. आणि कृषीमंत्र्यांनी या संदर्भात लक्ष घालावं अशी मी त्यांना विनंती करतो.
या संदर्भात महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आता कितपत लक्ष देतील हे पाहणं गरजेचं आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.